नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी इतिहास पाठ क्रमांक तीन धार्मिक समन्वय या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. परस्पर संबंध शोधून लिहा. एक, श्री बसवेश्वर कर्नाटक, मीराबाई राजस्थान मेवाड, रामानंद उत्तर भारत, चैतन्य महाप्रभू पूर्व भारत, चक्रधर महाराष्ट्र, शंकरदेव आसाम. प्रश्न दुसरा, पुढील तक्ता पूर्ण करा. चळवळ भक्ती चळवळ आहे, त्याचे प्रसारक कोण आहेत? महाकवी सूरदास, तुलसीदास, मन्मथ स्वामी, कबीर, मीराबाई. ग्रंथ सूरसागर, रामचरितमानस, परमरहस्य, कबीर देहावली, पदे भक्ती रचना. चळवळ आहे महानुभाव पंथ, प्रसारक आहे चक्रधर स्वामी आणि त्यांचा ग्रंथ चक्रधर स्वामींच्या अनुयायांनी लिहिलेले ग्रंथ एक म्हाईंभट लीळाचरित्र, दोन महदंबा ढवळे, तीन नरेंद्र रुक्मिणी स्वयंवर, चार केशोबास सूत्रपाठ व दृष्टांतपाठ. चळवळ आहे शीख धर्म, प्रसारक आहेत गुरु नानक, ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहिब. प्रश्न तिसरा, लिहिते व्हा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, संत कबीर हे भक्ती चळवळीतील एक विख्यात संत म्हणून उदयास आले. उत्तर, भक्ती चळवळीतील संत कबीर यांनी जाती, पंथ, धर्म यांवरून माणसा माणसांत भेदभाव केला नाही. सर्व माणसे समान आहेत असा त्यांनी उपदेश केला. तीर्थक्षेत्रे, व्रते, मूर्तिपूजा यांना महत्त्व न देता त्यांनी सत्याला ईश्वर मानले. हिंदू व मुस्लिम या धर्मातील कट्टर लोकांवर कठोर टीका करून त्यांच्यात ऐक्य साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या या कार्यामुळे ते एक विख्यात संत म्हणून उदयास आले. दोन नंबर प्रश्न, संत बसवेश्वर यांच्या कार्याचा समाजावर मोठा परिणाम झाला. उत्तर, संत बसवेश्वरांनी जातीभेदाला विरोध करून श्रम प्रतिष्ठेला महत्त्व दिले. आपल्या समानतेच्या चळवळीत त्यांनी स्त्रियांनाही सहभागी करून घेतले. त्यांच्या लिंगायत विचारधारणेच्या धर्मचर्चेत सर्व जातीतील स्त्री पुरुष सहभागी होत असत. संत बसवेश्वरांनी आपली शिकवण कन्नड या भाषेतून दिल्याने त्यांच्या कार्याचा समाजावर मोठा परिणाम झाला.
प्रश्न चौथा, पुढील चौकटीतील लपलेले संतांची नावे शोधून लिहा. उत्तर एक आहे गुरु गोविंद सिंग, दुसरे आहे सुरदास, मन्मथ स्वामी, मीराबाई, गुरु नानक, रामानंद, पंप, कबीर, पुरंदरदास, रोहिदास, सेना आणि गोरा. ही झाली सर्व संतांची नावे चौकटीमधील. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.